नमस्कार विद्यार्थी मित्र, तर आज आपण जाणून घेणार आहोत N D A म्हणजेच नॅशनल डिफेन्स अकॅडमी या परीक्षेचे फायदे. जसं की मी सांगितल्याप्रमाणे मागील व्हिडिओमध्ये मी त्याचा उल्लेख केला होता की आपल्याकडे माझ्या ऑनलाईन क्लासेसमध्ये एन डी एचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. म्हणजे N D A परीक्षा क्रॅक करण्यासाठी काय महत्त्वाचं आहे, तर science, English, G K, current affairs, भूगोल इत्यादी विषय आम्ही व्यवस्थितरित्या मार्गदर्शन प्रोव्हाइड करणार आहे. तर हे झालं आमच्या क्लासेसविषयी. तर N D A म्हणजे काय, एन डी एचं प्रशिक्षण घेतल्यानंतर काय होतं, एन डी एमध्ये सिलेक्शन झाल्यावर काय होतं, हे सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. आता राष्ट्रीय संरक्षण अकादमी म्हणजेच N D A ही भारतातील एक प्रशिक्षण अकॅडमी आहे, जिथे तरुणांना भारतीय सैन्य, नौदल आणि हवाई दलात अधिकारी होण्यासाठी प्रशिक्षण दिले जाते. N D A ही आपल्या इथं पुण्यातील खडकला खडकवासला इथे आहे. बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर मुले तिथे सामील होऊ शकतात. त्या सिलेबस हा पूर्ण अकरावी लेवलचा असतो. प्रशिक्षण घेतल्यानंतर कॅडेट्स विशिष्ट अकॅडमीमध्ये जातात, जसे की I M A असेल, इंडियन मिलिटरी अकॅडमी आर्मीसाठी, I N A असेल, इंडियन नेव्हल अकॅडमी आणि एअरफोर्स असेल, यामध्ये ते प्रवेश होऊ शकतात. आता एन डी एमध्ये आपण नेमकं प्रशिक्षण घेतल्यावर काय होतं, तर बघा, एक प्रतिष्ठित करिअर आहे आणि करिअरची लवकरात लवकर सुरुवात होते. तसंच उत्कृष्ट प्रशिक्षण आहे, त्याचे आर्थिक फायदेही आहेत. आर्थिक भत्ता मिळतो ज्यावेळेस ट्रेनिंग चालू असते त्यावेळेस. शिवाय नोकरी सुरक्षा आहे, जॉब सिक्युरिटी आहे, शेवटी काही झालं तरी गव्हर्नमेंट आहे. तसेच वैयक्तिक वाढ आहे, मानसिकदृष्ट्या आपण माणूस मजबूत होतो, आत्मविश्वासू आणि जबाबदार देशभक्त घडवण्यास मदत करते N D A. साहस आणि प्रवास, संरक्षण जीवनात ट्रेकिंग, उड्डाण, नौकानयन इत्यादी साहसे आणि भारत आणि परदेशात प्रवास करण्याच्या संधीचा समावेश आहे. नंतर मोफत सुविधा. आता N D A कॅडेट्सला काहीतरी मोफत सुविधासुद्धा असतात. मोफत निवास असतो, मोफत अन्न असतं, मोफत वैद्यकीय सेवा असतात, मुलांसाठी शिक्षण आणि निवृत्तीनंतर पेन्शनसुद्धा असते. आता समाजात आदर, तर समाजात आदर देखील होतो आणि सेवेनंतरच्या संधी आणि निवृत्तीनंतर अधिकाऱ्यांना पेन्शन मिळते आणि सरकारी किंवा खाजगी क्षेत्रामध्ये नेतृत्वाच्या भूमिकेत काम करू शकतात. म्हणजे जसं काही पी एस I असेल, पोलीस सर्व्हिसेस असेल, त्या सर्व्हिसेसमध्ये त्यांना संधी मिळते.
आता हे झालं त्याचं करिअरच्या दृष्टिकोनातून उद्देशून. आता पात्रता काय आहे? एक तर भारतीय नागरिकत्व पाहिजे आणि मुले मुली दोघेही अर्ज करू शकतात. वय जवळपास साडे सोळा वर्ष ते साडे एकोणावीस वर्षापर्यंत पाहिजे. यात कोणतीही सवलत नाही. वयोमर्यादा फक्त तेवढीच आहे, साडे एकोणावीस वर्षापर्यंतच तुम्ही ॲप्लाय करू शकतात. सैन्य दलासाठी बारावी उत्तीर्ण पाहिजे किंवा कोणत्याही प्रवाहात, समजा आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल. नौदल आणि हवाई दलासाठी भौतिकशास्त्र आणि विज्ञान विषयासह बारावी उत्तीर्ण पाहिजे. म्हणजे नौदल आणि हवाई दल जे आहेत त्यांच्यामध्ये भौतिकशास्त्र आणि गणितमध्ये विषयांसह बारावीमध्ये उत्तीर्ण पाहिजे. एन डी ए परीक्षेचा नमुना आता बघितलं तर आपण लेखी परीक्षा असते, दोन पेपर असतात, गणित एक एकशे वीस प्रश्न शं तीनशे गुणांचा आणि सामान्य क्षमता चाचणी जी गॅट म्हणतो आपण त्याला, ती असती जनरल ॲप्टिट्यूड टेस्ट, त्याची असती एकशे पन्नास प्रश्न सहाशे गुणांचा. टोटल नऊशे मार्कचा पेपर असतो. त्यामध्ये इंग्लिश, सामान्य ज्ञान, विज्ञान, इतिहास, भूगोल आणि चालू घडामोडी इतकं असतं. त्यानंतर एस एस बीची मुलाखत असते. आता एन डी ए मी सांगितल्याप्रमाणे कुठे आहे? खडकवासला इथे आहे. कालावधी किती आहे प्रशिक्षणाचा? तीन वर्ष. तुम्ही शैक्षणिक विषयाचा अभ्यास करता, जसे की B S C, B A, B Tech, तसेच सी डी एस पण नंतर त्यांचीच, जर तुमचं एन डी एत काम नाही झालं तर सी डी एसद्वारे तुमचं काम होऊ शकतं. एक पदवी मिळते. आणि सगळ्यात मेन म्हणजे जर आपण पाहिलं की एन डी ए ही केवळ एक करिअर नाही आहे, हे राष्ट्रीयत्व जागृत करून प्रेरणादायी प्रवास सुरू करण्याचा प्रयत्न आहे. विद्यार्थ्यांना हे समजलं पाहिजे. एन डी एचे आत्तापर्यंत मी फायदे सांगितले, करिअर सांगितलं, पेपरचा पॅटर्न सांगितला, हे सर्व मी सांगितलं आहे. परंतु एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायला पाहिजे की एन डी ए जर क्रॅक करायचे असेल तर प्रॉपर गायडन्ससुद्धा पाहिजे. ते प्रॉपर गायडन्स काय असेल तर याचा एक नमुना सांगतो मी. आमच्याकडे तुम्ही क्लासेस लावल्यानंतर आम्ही सायन्स असेल, मॅथ असेल, जनरल नॉलेज असेल, करंट अफेअर असेल, भूगोल असेल, इतिहास असेल, याचे सर्व काही प्रशिक्षण देणार आहोत आणि तेही माफक दरामध्ये. ओके, ही होती आजची व्हिडिओ आपली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Swami Om Chemistry Classes हे यूट्यूब चॅनल. तसेच गरजवंतांपर्यंत पोहोचवा, कारण की आजकाल एन डी एची फीस खूप मोठी आहे, खूप जास्त फीस आहे बाहेर, आणि त्या प्रमाणात जर आपण बघितलं तर आमची फीस खूप कमी आहे. फीस जरी कमी असेल तरी मार्गदर्शन हे उत्तम असेल, कारण की आमची पहिली बॅच आहे. या बॅचच्या रिझल्टवरतीच आमचं पुढचं भविष्य अवलंबून आहे. त्यासाठी आम्ही याच्या शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.